वामन, निसर्गाचं हे रौद्र रूप बघवत नाही. जमिनीला सुद्धा तडे गेलेत अगदी.
सरकारनं कामासाठी बोलवलं, पण पैसे मात्र कोणीही देत नाही. जनावरंसुद्धा अगदी मरायला टेकलेली आहेत.
खरंय, पैसा कुठेच दिसत नाही. यातून तोडगा मात्र काढायला हवा निश्चित. रामराया, आता तूच मार्ग दाखव रे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ऐकलंस का? गावात म्हणे Bramhachaitanya आलेत. पण मीही हुशार. मी त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत आपल्या घरी भोजनाचं आमंत्रण दिलंय.
उद्या? अहो अहो, पण बाळाची तब्येत एवढी बिघडलेली असताना जेवणावळी करायला उत्साह तरी राहणार आहे का?
अगं, त्या महापुरुषाबद्दल मी बरंच काही ऐकून आहे, पण प्रत्यक्ष अनुभूतीशिवाय नादी लागायचं नाही असं ठरवलं. आणि म्हणूनच त्यांचीच परीक्षा घेण्यासाठी मी उद्या त्यांना आपल्या घरी भोजनाला बोलवलं आहे.
परीक्षा?
होय, हे बघ, आपलं मूल आजारी आहे हे त्यांना माहिती नाही, आणि म्हणूनच त्यांच्या त्या दिव्य स्पर्शाने काही फरक पडतोय का बघूयात.
अहो
अगं अगं, काय झालं ग आपल्या बाळाला?
अहो, आपलं बाळ, अहो अहो, त्याचा श्वास.
बाळाला काय झालं ग आपल्या?
महाराज, हे आमचं बाळ काल रात्रीच आम्हाला सोडून गेलं. ह्याला सोडून तुम्ही कसं जेवणार?
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. माई, बाळ अजून गेलेलं नाही आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज, मला मला माफ करा महाराज, मला खरंच माफ करा. मी आत्तापर्यंत खूप साधू पाहिले महाराज, पण तुमच्यासारखा कोणी नाही. मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा.
श्रीराम श्रीराम. रावसाहेब, पूर्वीचं सगळं विसरून जा. आजपासून तुम्हाला श्री समर्थांनी आपलं म्हटलंय. येत्या दास नवमीला त्यांच्या दर्शनाला सज्जनगडावर जा. रामरायाने या बाळाला वाचवलंय, त्याला विसरू नका. त्याचं नामस्मरण करत राहा. श्रीराम तुमचं आणि तुमच्या बाळाचं रक्षण करेल. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.